मित्रांनो, महाराष्ट्रामधील खूप साऱ्या समाजांमध्ये नवीन लग्न झालं की जेजुरी गडाला खंडोबा रायाचं दर्शन घेण्यासाठी जोडीने किंवा आपल्या फॅमिलीसोबत दर्शन घेण्यासाठी नक्कीच जातात, जागरण गोंधळ घालतात. कारण जेजुरी गडाला शिवशंकराने खंडोबारायाचे अवतार घेऊन लीला केलेली आहे आणि त्यानंतर तेथेच खंडोबाराया हे विराजमान झालेले आहे. तर त्यामुळे खंडोबारायाला जेजुरी गडाला खूप जास्त ऐतिहासिक महत्त्व आहे आणि त्यामुळेच वर्षभरातून देशभरातून खूप सारे लाखो भक्तगण खंडोबारायाचं दर्शन घेण्यासाठी येतात. मित्रांनो, मागील भागामध्ये आपण नवीन जेजुरी गडाचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्या गडावरती काय काय ऐतिहासिक वस्तू बघायला भेटतात, कोणकोणत्या देवी देवतांचं आपल्याला दर्शन होतात, हे सर्व आपण कव्हर केलेलं आहे. जेजुरी गडाला कसं जायचं, जेजुरी गडाच्या बांधकामाबद्दल आपण माहिती जाणून घेतलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच बघायचा आहे. आणि या पुढील भागामध्ये सुद्धा आपण जी ऐतिहासिक पौराणिक कथा आहे जेजुरी गडाबद्दल, खंडोबा रायाबद्दल, ती सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. तर या पुढील भागसुद्धा तुम्हाला नक्कीच बघायचा आहे. आणि त्यासाठी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला सुद्धा दाबायचं आहे. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण कडेपठारावरील असलेल्या खंडोबा रायाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. मित्रांनो, जेव्हा आपण खंडोबारायाचं दर्शन घेण्यासाठी जेजुरी गडाला जातो, जेजुरी गडावरती नवीन जेजुरीचं दर्शन घेतो आणि तेथे आपल्याला पश्चिम गेट दिसतं. तर पश्चिम दरवाजाच्या बाहेर गेलं की आपल्याला कडेपठाराकडे जाण्यासाठी रस्ता दिसतो. आणि मित्रांनो, जेव्हा आपण कडेपठाराकडे जातो तर तेथे आपल्याला खूप साऱ्या खुर्च्या वगैरे भाविक भक्तांना बसण्यासाठी केलेल्या दिसतात आणि कौलारूंची व्यवस्थासुद्धा केलेली दिसते, जेणेकरून जे भाविक भक्त कडेपठाराकडे जातात त्यांना बसण्यासाठी ऊन किंवा पावसापासून वाचवण्यासाठी ते कौलारूंची व्यवस्था आपल्याला केलेली दिसते. कारण नवीन जेजुरी गडाचं ते कडेपठाराचं जवळपास 2 ते 3 किलोमीटरचं अंतर आपल्याला बघायला मिळतं. आणि मित्रांनो, जेव्हा आपण कडेपठाराकडे जाण्यासाठी निघतो तर तेथेच आपल्याला नंदी महाराजांचं छोटंसं दर्शन होतं. तर नंदी महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि पुढील वाटचालीस निघायचं. मित्रांनो, रस्त्यामध्येच आपल्याला छोट्या छोट्या शॉप्ससुद्धा दिसतात. त्यामध्ये आपल्याला सीजनल फ्रूट्स म्हणजे काकडी, टरबूजांच्या दिवसामध्ये टरबूज, लिंबू सरबत, चिप्स वगैरे असल्या काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात. आणि मित्रांनो, जेव्हा आपण कडेपठाराकडे जात असतो तर तिथनं पाठीमागं बघितल्यानंतर नवीन जेजुरी गड आपल्याला खूपच सुंदर असा दिसतो आणि रस्त्यामध्येच आपल्याला बाणाईचे दर्शनसुद्धा होते. आणि मित्रांनो, दसऱ्याच्या वेळेस येथे खंडोबारायाची खूप मोठी पालखी सोहळा भरत असतो आणि ती पालखी जाणारा रस्तासुद्धा हाच आहे. आणि मित्रांनो, नंतर आपण एवढं चालून आल्याच्या नंतर आपल्याला खंडोबारायाचं गेट दिसतं, ज्यावरती देवस्थान कडेपठार म्हणून लिहिलेलं आहे. मित्रांनो, जातानाच आपल्याला खंडोबारायाचं मेन मंदिराच्याच पाठीमागं आपल्याला खूप सारे छोटे छोटे मंदिरे बघायला मिळतात, जसे की लक्ष्मी विनायकाचं मंदिर, नागेश्वराचं मंदिर, मारुतीचे मंदिर, राम मंदिर, बागजाई देवीचे मंदिर, वीरभद्र, विष्णू लक्ष्मी यांचे मंदिर, गिरजाबाबा मठ.
हेगडे प्रधानाचे मंदिर, हे सर्व मंदिर आपल्याला बघायला मिळतात. यांचे दर्शन घ्यायचं. आणि मित्रांनो, मंदिर परिसरामध्ये जेव्हा जातो आपण तर समोरच आपल्याला खूप मोठा कासवाचं नंदी महाराजांचं दर्शन होतं. आणि मित्रांनो, तिथे सुद्धा तेल जाळण्यासाठी आपल्याला व्यवस्था केलेली दिसतं. खूप सारे भक्तगण येतात आणि इथं तेल जाळतात. आपण सुद्धा थोडंसं तेल घ्यायचं आणि जाळायचं. आणि मित्रांनो, जेव्हा आपण आतमध्ये जातो, खंडोबा रायाचं दर्शन घेतो आणि तिथंच आपल्याला खंडोबा रायासोबत असलेल्या कुत्र्याचं सुद्धा दर्शन होतं. मंदिरावरती आपल्याला दोन्ही बाजूंनी दोन सिंहांचं उत्तम असं चित्र बघायला मिळतं. मित्रांनो, तिथेच आपल्याला दत्त मंदिर सुद्धा आहे आणि बाकीचे काही छोटे छोटे मंदिर सुद्धा बघायला मिळतात. आणि थोडंसं बाहेर आलं की आपल्याला तेथे पंचलिंगी महादेवाचं सुद्धा दर्शन होतं. पंचलिंगी महादेवाचं दर्शन घ्यायचं आणि तिथे असलेल्या छोट्या छोट्या मंदिरांचं दर्शन घ्यायचं आणि परतीचा प्रवास चालू करायचा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल, घर बसल्या तुम्हाला जर कधी खंडोबा रायाचं दर्शन झालेलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जय मल्हार जरूर लिखा. आणि मित्रांनो, असेच ऑल इंडिया ऐतिहासिक प्लेसेसचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ऑल इंडिया फिरत असतो आणि गड किल्ल्यांचे किंवा ऐतिहासिक ठिकाणं आहे त्यांचे व्हिडिओ आपण कव्हर करत असतो. तर भेटूया पुढील भागामध्ये.